तिकडे दोन तीन राहिला तो.
आलोच म्हणून काय ठेवलं की.
अरे के I I I ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली आपली बरोबर वड्याच्या बरोबर वड्याच्या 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 मधनं. काय काय म्हणलं रे बाबा, आणि तर म्हणू काय कट करून. आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली. आता आपण चालले वरती शेळ्या हिंडवायला. तसे 1 वाजल्या पण शेळ्या सोडले, हिंडायला काय नसल्यामुळे आता घरापासून लय लांब जायला लागते. आज आणि परत कर्नाटकात शेळ्या हिंडवायला. तू कसं येऊ, फक्त या मोटरपेटीपासून तेवढं लांब राहायचं. केळ्याची बाग. आता खालच्या वड्यात काय हिंडायला नाही म्हणून आता खालच्या वड्यात ना वरच्या वड्यात चालली हिंडवाला. काय एक हा या फाय म्हणतोस आम्हाला ओंकार, तुम्ही काय मागं पण बघा ना घेऊ. <laughs> पहिल्यात लोट टाकून चाललाय राव.
मागं ज्वारी खाते तो.
मागं आहे की मी.
जरा घालावा सामान.
ए लागेल शाळू खेर के हिरी.
पण अगोदर पाप पाताळ उभं राहिले.
वा ह्यो ह्याच्याच आहे ना हो, आपलं ते कोणती शिवा त्याचा आहे. अरे हिरकी ते गावाला लय वाटतं ओंकार ते सश्या हिरी आहे.
रोमनला सोडावं की कामाला.
बहुतेक आजान लावलाय काठी, आजान काम केला वाटतं. काय करत होतं हे पाणी प्यायचं? हा हे प्यायचं म्हणतोस होता रे? मी घरात ॲक्वाचं पाणी प्यायली रे. हा?
पाणी हे पाणीच असते सगळं.
काय सांगालायस?
होय, आणि काय वेगळं नसते ना. जरा घाण आणि स्वच्छ एवढंच की.
काय सोच म्हणतोस मर्दा, पांढऱ्या प्याची कमी व्हायलात माझ्या.
चला शॉर्ट आहे मरतात तूर कापली की.
टर्न मार का, टर्न मार लवकर, टर्न मार.
तोंडात जीव वळवलं मी फिनिशिंग. काय अशी नुसती की तूर कापलीच की.
तूर कापले, चल. हरा. आता एक ठिकाण गावलं इथे शेळ्या हिंड्यासनी, शेळ्यासनी हिंडायला. आता जरा शेळ्या इथं पोट भरून घेतले की नाही मग संध्याकाळी काय बघायला लागत नाही. असं वड्याच्या कडाना जर गार गवत बिवत खाल्ल्यावर जर उन्हाळ्यात मेळ बसते, तर असं काय मेळ बसत नाही, माळरान नसतं फिरून. आता इथनं शेळ्या हिंडायची सुरुवात झाली.
होय होय, ते लावायला पाहिजे जरा ते. काय नाही, ते पाईप निघून ये म्हणून कसं जुगाड केला आहे बघ की. हा?
इथनं बरोबर चॅमरातनं न पडता पाणी जायला पाहिजे काय, म्हणजे कसं गणित कसं असते बरे.
ते न निसटू नये म्हणून, आता हे पाण्याच्या दाबानं पाईप निसटू नये म्हणून पाईपला इकडे इकडे जॉईंट करून हे असं काटे घालून ह्यात फिरवून बांधल्यात. म्हणजे पाईप यातनं निघून ये बाजूला बाहेर येऊन ये. आणि असं उसाला ड्रीप केलेला आहे असं.
असं विषय हो.
काय घेते मनावर. पाणी पितो या गोष्टीवर. पाणी पे.
तर बरोबर संध्याकाळी 4:30 वाजल्यात. हे आमचं वडा शेळ्या हिंडवाचं ठिकाण आमचं. आता बरोबर संध्याकाळ झाल्या, शेळ्या पण आता बऱ्यापैकी भरल्यात.
काय आता ते पलटी मारून बघूया की जरा काय होते तर बघू, काय तर होते एवढं बोलले तर नाही बघूया तर काय तर टोकरा वगैरे करून कसं काय होतंय.
हे बांधलेली हिर आहे बघा ही.
जरा जरा झालं तरी बी झालं. आणि एक अंग मारूया काय त्याला, दोन अंग मारूया त्याला काय मग इकडे कासरून काय तर करायचं जरा आयडिया आणि आत टाकायचं, मग एक फुटाचा आहे त्याच्या वर लावायचं काय जरा जरा.
हे सागवानची झाड आहेत.
हा काय डबा तेवढं किती केलं तर काय सांगितलं काय रे.
डबान चालू केलं की नाही ओंकार, ते जायला कसलं मसर जगेना तरी. डबान चालू करून नुसता गैरे करायचं. 10-15 मिनिटं तर करायला पाहिजे की आज.
होय.
हां.